सर्वांना माझा मानाचा मुजरा. माझे नाव हर्षदीप मल्लाप्पा चौखंडे. मी इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधाळवस्ती जत. मी आज तुम्हाला शौर्यकथा या प्रकारांतर्गत नियमप्रिय सावळ्या तांडेलच्या शौर्याची गाथा तुमच्या समोर मांडणार आहे. चला तर ऐकूया सावळ्या तांडेलच्या शौर्याची गाथा. शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये गडावरच्या लोकांच्यासाठी म्हणून काही कडक नियम केले होते. त्यापैकी एक नियम असा होता की सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर कोणालाही गडावर प्रवेश द्यायचा नाही. शिवाजी महाराजांनी हा नियम प्रत्येक किल्लेदाराला अगदी चोख पाळायला सांगितला होता. अशाच एका गडावर सावळ्या तांडेल नावाचा सतरा अठरा वर्षांचा एक शूर शिपाई काम करत होता. एक दिवस त्या गडाच्या किल्लेदारांनी सावळ्याला बोलावून आज्ञा दिली की सावळ्या, आज सूर्यास्त झाल्यानंतर गडाच्या प्रवेशद्वारावर तुझा पहारा असणार आहे. आपल्या महाराजांनी सांगितलंय त्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही आत सोडायचं नाही, ही जबाबदारी तुझी. सावळ्या तांडेल अगदी खुशीने म्हणाला, होय महाराज, मी कोणाला आत येऊन देणार नाही. असं म्हणून तो प्रवेशद्वाराशी येऊन पहारा देऊ लागला. सूर्यास्त नुकताच झाला होता आणि सगळं अंधारू लागलं होतं. एवढ्यात दूरून टप टप असा टापांचा आवाज आला आणि थोड्याच वेळात एक सरदार घोड्यावरून येऊन प्रवेशद्वाराशी उभा राहिला. सावळ्याने नियमाप्रमाणे त्या सरदाराला अडवलं आणि तो म्हणाला, महाराज, तुम्ही आत जाऊ शकत नाही. राजांचा नियम आहे सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही आत सोडायचं नाही. बराच वेळ त्या सरदाराने सावळ्याबरोबर हुज्जत घातली, पण सावळ्या काही मानेच ना. शेवटी तो सरदार सावळ्यावर ओरडला, अरे पोरा, काय नाव तुझं? अरे सरदाराला अडवतोस, तुला कळते का तू काय करतोयस ते? शिवाजी महाराजांच्याकडे जर तक्रार केली तर ते तुला कामावरून काढून टाकतील किंवा शिक्षा पण करतील. आता जर तू मला आत सोडलंस तर त्यांना कशाला कळणार आहे की मी सूर्यास्तानंतर आलोय ते? तू पण बोलू नकोस आणि मी पण बोलणार नाही. सावळ्याला त्याचं म्हणणं काही पटलं नाही. तो म्हणाला, नाही महाराज, तुम्ही काय बी करा, पण मी तुम्हाला पण मी तुम्हाला काय आत सोडणार नाही म्हणजे नाही. यावर तो सरदार पुन्हा रागाने म्हणाला, अरे पोरा, महाराजांचं तर सोडून दे, मी तुझी इथेच आता खांडोळी करून टाकेन. त्यावर तो त्यावर सावळ्या म्हणाला, महाराज, तुम्हाला माझ्या संगट लढायचं असेल तर मी पण लढायला तयार आहे. पाहिजे तर मला मारून टाका, पण मी तुम्हाला स्वतःहून काय आत सोडणार नाही म्हणजे नाही. मग त्यावर सरदार अधिकच भडकला. घोड्यावरून खाली येऊन सावळ्याबरोबर युद्ध करण्यासाठी तयार झाला. सावळ्या पण युद्धासाठी तयार झाला. तेवढ्याच सरदाराने सांगितलं, अरे वेडा आहेस का तू? अरे मीच शिवाजी महाराज, तू ओळखलं नाहीस का मला?
हे ऐकल्यानंतर मात्र सावळा थोडा दचकला आणि खरोखरच तो सरदार म्हणजे शिवराय होते. पण सावळ्याला काय, नियम पाळायचा एवढंच माहिती. तो शिवरायांना म्हणाला, मा महाराज तुम्ही प्रत्यक्ष शिवाजी महाराज जरी असले तरी मी तुम्हाला आत सोडूचा नाही. त्यावर शिवाजी महाराज हसले आणि निघून गेले. ती रात्र त्यांनी गडाखालच्या गावात काढली. दुसऱ्या दिवशी दरबार भरला आणि शिवरायांपुढे सावळ्या तांडेलाला बोलवण्यात आले. सावळ्या तांडेल शिवरायांपुढे हजर झाला आणि तो बिचारा अपराधी मनाने मान खाली घालून उभा राहिला. शिवरायांनी त्याला विचारलं, सावळ्या, काल तूच होतास ना पहाऱ्यावर? आता तू मला ओळखलंस ना की मी शिवाजी महाराज म्हणून? सावळ्या मानेने हो म्हणाला. सावळ्या मानेने हो म्हणाला. शिवरायांनी त्याला विचारलं, प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना अडवणाऱ्या सैनिकाला काय शिक्षा व्हायला पाहिजे असं तुला वाटतं? त्यावर सावळ्याने थोडीशी मान वर करून त्यांना सांगितलं, महाराज तुम्हीच सांगितलेली गोष्ट आहे. तुम्ही एकदा का नियम घालून दिला की काही कोणी आला तरी त्याच्यासाठी तो नियम बदलायचा नाही. मी तसंच वागलो ना, पण तुम्ही हाय शिवाजी महाराज. आता तुम्हाला जी बराबर वाटल ती शिक्षा द्या महाराज. मी तुम्हाला अडवलं ते चुकलंच माझं. त्यावर शिवराय म्हणाले, नाही सावळ्या, उलट मला तुझा अभिमान आहे. तू जे केलंस ते योग्यच केलंस. प्रत्यक्ष शिवाजी महाराज जरी आले तरी सुद्धा त्यांनी सांगितलेल्या नियमामध्ये काहीही फेरबदल होणार नाही. हा वस्तुपाठच तू सगळ्या लोकांना दाखवून दिला. आणि अरे वेड्या, तुला शिक्षेऐवजी बक्षीस द्यायला हवं आणि ते मी दे- तुला देणार आहे. असं म्हणून त्यांनी स्वतःच्या हातातलं सोन्याचं कडं काढलं आणि ते सावळ्याच्या हातात दिलं. एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, आपल्याला एकदा का जबाबदारी दिली, काहीही झालं तरी त्या नियमात फेरफार करायची नाही. मग आजपासून तुम्ही सुद्धा आपापली कामं चोख करणार की नाही? धन्यवाद.